फासावरती जायला जी कैद्याची रांग तयार आहे, फासावरती जायला जी कैद्याची रांग तयार आहे, त्या रांगेतला मी पहिलाच गुन्हेगार आहे. फासावरती जायला जी कैद्यांची रांग तयार आहे, त्या रांगेतला मी पहिलाच गुन्हेगार आहे. गुन्ह्यांची यादी तशी खूप माझ्या मोठी आहे, गुन्ह्याची यादी तशी माझ्या खूप मोठी आहे, लिहायला गेलो तर ही कवितासुद्धा छोटी आहे. गुन्ह्यांची यादी माझ्या तशी खूप मोठी आहे, लिहायला गेलो तर ही कवितासुद्धा छोटी आहे. शब्द माझे इथल्या व्यवस्थेवरती करतात जहरी टीका, शब्द माझे इथल्या व्यवस्थेवर करतात जहरी टीका, तुझ्या बंदुकीतला दारुगोळा माझ्या शब्दांपुढे फिका. प्रत्येक कविता माझी इथल्या अनिष्ट रूढीवर प्रहार आहे, प्रत्येक कविता माझी इथल्या अनिष्ट रूढीवर प्रहार आहे. फासावरती जायला जी कैद्याची रांग तयार आहे, त्या रांगेतला मी पहिलाच गुन्हेगार आहे. वाढत चाललेल्या भेदभावावर लिहिणे हा माझा गुन्हा, वाढत चाललेल्या भेदभावावर लिहिणे हा माझा गुन्हा, तुमच्या बोटाला लागलेली शाई नसून तो आहे चुना. वाढत चाललेल्या भेदभावावर लिहिणे हा माझा गुन्हा, तुमच्या बोटाला लागलेली शाई नसून तो आहे चुना. धर्मांधता आणि अंधभक्ती देशाला लागलेली कीड आहे, धर्मांधता आणि अंधभक्ती देशाला लागलेली कीड आहे, आणि माझ्या लेखणीला याची पहिल्यापासूनच चीड आहे. विकली गेलेली इमानदारी हा सुद्धा एक आजार आहे, विकली गेलेली इमानदारी हा सुद्धा एक आजार आहे. फासावरती जायला जी कैद्यांची रांग तयार आहे, त्या रांगेतला मी पहिलाच गुन्हेगार आहे, पहिलाच गुन्हेगार आहे. Thank you.